नमस्कार मित्रांनो, Marathi SK या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, phulala sugandh maticha तसेच अनेक मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे ऐश्वर्या शेठे. ऐश्वर्या शेठे ही नेहमीच आपल्या प्रेक्षकांसोबत सुखदुःखांच्या गोष्टी प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. तसेच ऐश्वर्या शेठेचा सोशल मीडियावर खूप मोठा चाहता वर्गसुद्धा आहे. तिचे चाहतेसुद्धा तिने phulala sugandh maticha ही मालिका सोडल्यानंतरही तिच्या सोशल मीडियावरती सतत उपस्थित राहून तिची आठवण काढत असतात. तसेच तिने तिच्या चाहत्यांसाठी आता एक मोठी जबरदस्त बातमी समोर आणलेली आहे. मित्रांनो, ऐश्वर्याने नुकतीच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट स्टोरी शेअर केलेली आहे. पण त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही Marathi SK या youtube चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन अपडेट सर्वात अगोदर भेटेल. तर मित्रांनो, ऐश्वर्या ही लवकरच रिअल लाईफमध्ये लग्नबंधनात अडकणार असल्याचे समजलेले आहे. नुकताच तिचा आता मेहंदीचा कार्यक्रम पार पडलेला आहे व तिने मेहंदीच्या कार्यक्रमाचे फोटो देखील सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत. या फोटोमध्ये ऐश्वर्याला मेहंदी लावताना दिसत आहे. परंतु आता प्रश्न हा पडतो की तिचा होणारा नवरा नक्की कोण आहे, त्याचं नाव काय आहे? तर मित्रांनो, ऐश्वर्याचं लग्न नेमकं कोणासोबत होणार आहे याची अजून माहिती मिळालेली नाही व तसेच ऐश्वर्याने सुद्धा तिच्या नवऱ्याचे नाव आता गुलदस्त्यात ठेवलेले आहे. परंतु त्यामुळे लवकरच तीही अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करून व त्यासोबत आम्हाला तुमची फेवरेट अभिनेत्री कोण आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.